नमस्कार, मी हर्षद माने. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आज लक्ष्मीपूजन आहे, लक्ष्मीपूजन झालेली आहे. ही लक्ष्मी तुमच्यावर सतत प्रसन्न राहो, पुढच्या वर्षी प्रसन्न राहो अशी मी त्या लक्ष्मीचरणी प्रार्थना करतो. संवत्सर 2082 सुरू झालेलं आहे आणि हे येणारं संवत्सर कसं असेल तर हे येणारं संवत्सर अतिशय सुंदर असणार आहे, अतिशय चांगलं असणार आहे. मात्र त्यासाठी मराठी समाजाला, मराठी माणसाला जर आर्थिक समृद्धतेच्या पायऱ्या चढायच्या असतील आणि आर्थिक लिगसी तयार करायची असेल तर दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. पहिली गोष्ट म्हणजे उद्योग. तुम्ही जर उद्योग करत नसाल तर यावर्षी या संवत्सरात नक्की उद्योग सुरू करा. कसला ना कसला तरी उद्योग करण्याचा प्रयत्न नक्की करा. दुसरी गोष्ट ती म्हणजे शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक. सेन्सेक्स 84,000वर आहे, खूप चांगला पॉइज्ड आहे आणि अशा वेळेला तुम्हाला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक तुम्ही करत नसाल तर तुम्ही सुरू केली पाहिजे. मी काही वर्षापासून सातत्याने हे सांगतो आहे आणि मला अनेक जण म्हणतात की सर, आम्ही इन्व्हेस्टमेंट सुरू केली आहे. तुम्हाला कुठलाही कोर्स लावण्याची गरज नाही, कुठे जाण्याची गरज नाही, कुठे टिप्सची गरज नाही. ए कॅटेगरीचे शेअर्स तुम्ही निवडा. खूप चांगले शेअर्स आहेत, खूप चांगल्या कंपन्या आहेत, स्ट्रॉंग कंपन्या आहेत फंडामेंटली. त्या कंपन्या तुम्ही निवडा. त्या कशा तुम्हाला समजतील? तुम्ही BSEवर गेला तर BSE Sensex ज्याने बनतो त्या तुम्हाला ए कॅटेगरीच्या कंपन्या तुम्हाला दिसतील किंवा निफ्टी 50च्या कंपन्या तुम्ही पहा. या सगळ्या कंपन्या आहेत चांगल्या ए कॅटेगरीच्या कंपन्या आहेत आणि त्याच्यामध्ये दर महिन्याला 5,000ची गुंतवणूक तुम्ही सुरू करू शकता. अगदी एकत्र सगळे पैसे टाकण्याचीही तुम्हाला आवश्यकता नाही. ज्याप्रमाणे म्युच्युअल फंड्समध्ये SIP असते त्याप्रमाणे SEP तुम्ही सुरू करू शकता आणि तुम्हाला कळेल की तुम्हाला वर्षाअखेरीस पुढच्या संवत्सरापर्यंत तुमच्याकडे एक चांगली पुंजी तयार झालेली असते. कारण शेअरची इन्व्हेस्टमेंट ही फक्त शेअरचे प्राईस वाढते म्हणून वाढते असं नाही, तर काही कॉर्पोरेट इव्हेंटसुद्धा होत असतात ज्याच्यामुळे सुद्धा शेअर्स वाढत वाढत असतात किंवा शेअरची प्राईस वाढत असते. त्यामुळे या ए कॅटेगरीच्या कंपन्यांमध्ये तुम्ही गुंतवणूक करायला सुरुवात करा आणि SIP तुम्ही करत असाल अशी मी अपेक्षा करतो. म्युच्युअल फंडची गुंतवणूक ही दोन प्रकारे होते. एक म्हणजे तुम्हाला रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी तुम्हाला गुंतवणूक करायची आहे, दुसरी गोष्ट म्हणजे शॉर्ट टर्म प्लॅनिंग तुम्हाला करायचं आहे. या दोन्ही गुंतवणुकीसाठी तुम्ही म्युच्युअल फंडच्या गुंतवणुकीसाठी AMFI registered mutual fund distributors असतात, त्यांची तुम्ही मदत घ्या. शेअर मार्केटच्या गुंतवणुकीसाठी तुम्हाला जर आवश्यकता लागली तर सेबी रजिस्टर्ड इन्व्हेस्टमेंट ॲडवायझरची मदत घ्या आणि तुम्ही गुंतवणूक सुरू करा. या सगळ्या गुंतवणूक आणि या सगळ्या उद्योगाच्या प्रयत्नातून तुमचं हे संवत्सर अतिशय आनंदाचं, समृद्धीचं जाईल अशी मी अपेक्षा करतो आणि एक चांगल्या जगात, एक चांगल्या विश्वात तुम्ही प्रवेश कराल आर्थिक समृद्धतेच्या अशी मी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. येणारं संवत्सर तुम्हाला अतिशय आनंदाचं, समृद्धीचं, भरभराटीचं आणि आरोग्याचं जावो अशी मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.